उनको गोलीगत बनना है.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपला अ, गावाकडील Desi workoutचा पार्ट टू. तर आज पण आधी आम्ही चाललो आहे रनिंगला आणि आत्ता वाजले सकाळचे साडेपाच आणि हा बघू शकता तुम्ही इतकी दादा.
नमस्कार मित्रांनो.
चाल लवकर, काहीच दिसत नाही, पूर्ण अंधार आहे.
पण तरी जोडणार.
तर मित्रांनो, मी येऊन पोचलो आमच्या स्टॉपवर. म्हणजे ना अं, आम्ही तिकडून निघतानाच ठरवलं होतं की इथे येऊन थांबायचं आहे, पण इथे तुम्ही बघताय की दोघं पण दिसत नाही आहे. विक्की तर म्हणे मी तुझ्यासोबतच येईल, तो पण गायब आहे. आणि सुनीलचा असा विषय की त्याचा आहे ना पाय दुखतो आणि तो आजारी नाही म्हणून तो खाली थांबला असेल, पण हा विक्की तर नीट होता, तो पण गायब आहे. मी एकटाच आलो गाणं ऐकत ऐकत, मला कळालं पण नाही कोण माझ्यासोबत पळत आहे कोण नाही पळत आहे. आता इथून एका दोन मिनिटापासून परत चालू खालच्या साईडला, कारण की हे दोघं तर आले नाही, मला जावं लागेल बघत बघत नाही का. चालता हा
अरे बाबा लय माझं लय
क्या हो गई
हा
खतरनाक आज प्रॉब्लेम मध्ये फसलेलो मी.
काय प्रॉब्लेम मध्ये बसला
प्रॉब्लेम प्रॉब्लेम आलाय समजू शकता.
सांग ना काय रे?
नैसर्गिक प्रॉब्लेम, नैसर्गिक प्रॉब्लेम.
अरे बाबा काही सांगूच शकत नाही तुला, काय सांगू.
अरे बाबा सा इकडे जवळ तर ये, जवळ तर ये.
बोल ना बाबा. अरे अरे बाबा माझ्या पोटात थोडं दुखायला कळ लागली म्हणून मी तुला बोलत होतो नको.
काय झालं? नको
हा सुनील भाऊ आहे ना देशी जुगाड घेऊन पळायला आलेला आहे.
देशी जुगाड टायर
तर मित्रांनो आम्ही दाखवू तुम्हाला थोड्या थोड्याच वेळात आम्ही दाखवू आमचा सुनील भाऊ कसा
ये ना, जवळ ये, जवळ येऊन बोल.
मला वाटलं दगड चालू
टायर घेऊन पळतोय.
तरी
हा तुम्ही काही बोलू शकता.
लय योगा चालू आहे आता त्याची, नाही काय.
योगा ए रे बरी ज्ञान
एवढा खाडा आहे का रे? खाडा आहे.
चला ठीक आहे.
इतक्यात व्हिडिओ चालू करायच्या आधी तर म्हणत होता नाही पाळणार
नाही पण मग आता तू बोलला नाही का उनको गोलीगत बनना है.
गोली.
ओम नमः शिवाय,
इकडे अरे तोंड तर दाखव ना मग पोरांना.
ओम नमः शिवाय गोलीगत.
नवीन नवीन न
हरिओम ठस ठस.
ओम फक्त बाबा
हर हर महादेव शिव शंभो जय भोले.
शिवशंभू जय बोले.
नवीन गोलीगत मार्केटमध्ये सुटला अर्धा.
बस बस बस.
यायचं का?
चलो अरे तू पळत नाही मग हे स्वेटर तर सांभाळ,
हो हो चालेल सर, ओके.
तेवढंच काम कर नाही का आता तू. प- पळायचं तर पळायचं तर अरे पळायचं तर तुझ्याकडून होणार नाही, आमचं स्वेटर तरी सांभाळ.
मी सुनेश मी पळत नाही सुनेश फोन हो मस्त इंस्टा बघत आलो.
हळूहळू मग.
हा मग चल ना, तू पुढे चल मग.
हा, चल तू पुढे चल. टायर कुठं
तर काय या दोघांनी मला कपडे सांभाळायला ठेवले.
तर बघू शकता एवढे वाईट दिवस माझे. सकाळी सकाळी आज मला पनवती लागली, मला कपडे सांभाळायला लागले गाईज.
एक्सप्रेस बोल ना परत, एक्सप्रेस. तुला एक्सप्रेस नाही होत का जा? हा?
नाही, एक्सप्रेस नाही होत, कारण का पोटात कळ उठल्यामुळे माझा एक्सप्रेस होत नाही.
चला
चलो, तुम्ही बघू शकता दे दे
मित्रांनो, देसी जुगाड बघू शकता.
देशी जुगाड.
ज्याला पळवत नाही त्यांनी टायर घेऊन या आणि अशी काडी मोडा.
तर गाईज आमचा वैभव दादा ना मला खूप त्रास देतो, तो बोलतो तू बोलावं
गाडी पण मोडत नाही. हा विक्या पळवत नाही आमचा विक्या चहाचा लोक बाई.
<laughs> लुक्खा बाई.
अरे भाई. तर गाईज हे मला लुख्खा भाई बोलताय, पण माझी बॉडी त्याने अजून बघितली नाही.
दाखव दाखव इकडे ना. अरे दाखव तर.
अरे नंतर दाखवतो ना.
चला
चलो चलो.
चलो
चल जो है देख सकते देसी जुगाड.
देसी जुगाड. ज्याला पळ ज्याला पळता येत नसेल त्यांनी कृपया आपल्या गाडीचं एक टायर टायर काढावा आणि एक हातात काठी घ्यावा आणि सुनील भाई सारखा पळत पळावा.
काढू नका मोटरसायकल. गोलीगड धोका.
गोलीगात
एक बला जा जा जा, एक बला जा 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 जा.
अरे अरे गोलीगात आहे, गोलीगात वाणी वाग थोडा.
गोलीगा धोका. तर गाईज यांचं म्हणणं आहे का दमून दमून माणसाने मरून जावं.
आजारी झालो तरी चाललं.
आज आहे ना डायरेक्ट आहे ना सुनीलने ठरवलं डायरेक्ट शंभर सपाटा मारायचा. शंभर म्हणजे काही झालं ना तरी चालल, हा पण शंभर मारायचे.
तर गाईज मी एक पण नाही मारणार,
आणि आपला गोलीगत गोलीगत तू किती मारणार आहे?
माझी इच्छा नाही आज.
मित्रा, सुरेशा होण्याची
आज गोलीगातला धोका भेटलाय.
तुझी रीत बनवायची का?
कालच गोलीगातचा धोका झालेला आहे, त्याच्यामुळे मग गोलीगातचं मन नाही लागत कशातच, समजलं का?
यो यो
कालच त्याचा ब्रेकअप झाला म्हणून काल त्यांनी ठरवले.
ते विटा कुठे दिलं घरात ना.
आणि फेमस त्याला फेमस व्हायचे. तर मित्रांनो कृपया करून तुम्ही तुम्हाला मी विक्कीची I D देतो, विक्की दादा अशी म्हणून इन्स्टॉर I D कृपया.
The next day.
तर आता बघू शकतोय तो आलाय, थोडेसे त्यांनी स्टार्टिंगला नाटकं केले. सांग रे कसं उचलायचा तो. तुम्हाला बॉडी बनवायचं शिकवलं. जर तुम्ही त्याचा पाहून मारला तर अशी बॉडी बनेल बघा, अशी त्याच्यासारखीच बनेल सेम.
बायसेप
बघ कशी अशी बॉडी बनेल. मार बायसेप मार. हम्म हा हो मार ना, नाटकं काय करतो. वरती ट्रायसेप,
असं होते
हा ट्रायसेप असं. ए अरे
असं ना,
कशी तो शोल्डर आहे, ट्रायसेप ट्रायसेप.
असा
हम्म बघू शकता ट्रायसेपचं नवीन व्हेरिएशन आहे, जो विक्की तुम्हाला शिकवल. बॅक बघू शकता, ही बॅकचं नवीन व्हेरिएशन आहे.
भाई पिस्टन में तेजोली पड़े शेर, अबे चीता ही कह दे।
याला याला इनी कोणता पार्ट ट्रेन होते रे यांनी?
काय नाही ते
<laughs> बरं लेग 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 मार.
राहू दे राहू दे, आता मला नाही जमणार.
तर विक्की ना सध्या लाजू राहिला नाही का कॅमेरावर, नवीन आहे ना, नवीन मार्केटमध्ये उतरलाय तो आता गोलीगत म्हणून.
बाबा लाजायचं नाही, नुसतं नाचायचं डीजे.
पण मग त्याला हळूहळू सवय लागल्यावर बरोबर बोलायचं शिकलतो आहे ना. बोलशील की नाही?
हो okay sir, okay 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 okay.
हा सध्या लाजू राहिला तो कॅमेरा खोलल्यावर नाही का. अरे लाजू नको,
अरे तो डंबल्स मारून घे.
जाऊ दे. आता मी तुम्हाला शिकवतो नाही का की आपण एकच डंबल निकस काय पूर्ण बॉडीचे पार्ट ट्रेन करू शकतो नाही का. तर विक्कीकडे मी आता कॅमेरा देतो, नीट धरा का हात काढ साईड.
तर मित्रांनो वैभव दादा बघा कसं काय करू.
तर यांनी तुम्ही बायसेप मारू शकतो नाही का, यांनी बायसेप मारून यांनी शोल्डर मारू शकतो नाही का तुम्ही असं करून शोल्डर नंतर यांनी ट्रायसेप मारू शकता तुम्ही. यांनी ट्रायसेप नंतर बॅक शोल्डर मारू शकताय, त्याच्यानंतर बॅक पण मारू शकताय तुम्ही. इकडे जवळ आहे थोडा, बस असं पकडा नाही का आधी, असं पकडून सरळ होऊन पूर्ण पूर्ण खाली वाका एकदम पूर्ण. याची तीन सेट घ्या, त्याच्यानंतर याचे तीन सेट घ्या. तर ही तुमची बॅक झाली. त्याच्यानंतर राहिले लेग. तर आता लेग मारू आपण नाही का. यांनी स्क्वॉट्स मारू शकताय तुम्ही, स्क्वॉट्स मारू शकताय. त्याच्यानंतर बॅक स्क्वॉट्स झाल्यानंतर याने तुम्ही फ्रंट स्क्वॉट्स पण मारू शकता असे, हे बघू शकता. तुम्ही मल्टिपल मसल ट्रेन करू शकता. तर तुम्ही जर घरी वर्कआउट करत असाल तर तुमच्याकडे काही साहित्य नसेल तर तुम्ही या प्रकारे घरच्या घरी डंबल किंवा बार म्हणू शकता आपण, तो बनवू शकतो. बघू शकता. या साईडला सिमेंटाचं आहे, दोन्ही साईडला सिमेंटाचं आणि हे पाईप आहे नाही का, आणि ह्यामधून लाकडाचा दांडा आहे. तर चला मी एक दोन सेट मारतो, त्याच्यानंतर भेटू आपण. तर मित्रांनो आता आमचा वर्कआउट विर्कआउट झाला, आता आम्ही चाललेलो आहे घरी. आणि हा आपला पार्ट टू होता गावाकडील देसी वर्कआउटचा. पार्ट पार्ट वन तर तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर जाऊन बघून घ्या, नाहीतर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊनच टाकतो. तर चला हा व्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये.